नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी पर्वतांची, गोवर्धन डोंगरांची माहिती सांगणार आहे. इंद्रदेवाची पूजा करत होते. दररोज असणारं कोण तर असणारं नंदराजा वर्षाला एक दिवस जायचे वनामध्ये असणारं आणि असणारे मग इंद्रदेवाची सगळे गवळी मिळून गवळणी मिळून पूजा करायची. त्यावेळेस काय झालं की कृष्ण भगवंतांनी सांगितले की आता काय करायचं, आपण पर्वताची पूजा करूत, गोवर्धन डोंगराची. आपले गाई वासरं असणारे गोवर्धन डोंगरावर चलतेत आणि इंद्राची पूजा आपण का करायची, कशासाठी करायची बाबा म्हणल्यानंतर सगळ्या गवळ्याला ते वाटलं खरं आहे म्हणले, कृष्णाचं चांगलं, आपली गाई वासरं तिथं जाऊन चरतेत आणि आपण असणार काय करू, गोवर्धन डोंगराची पूजा करू म्हणल्यानंतर सगळे सज्ज झाले जाण्यासाठी. आणि असं करत असताना गाई वासरं सोबत घेतले त्या ठिकाणी, टाळ मृदंग विणा घेतला, गोपाळ असणारे गाई वासरं पुढे जाऊ लागले, त्याच्या पाठीमागं गोपाळ जाऊ लागले आणि रथावर बसून गवळणी असणाऱ्या जाऊ लागल्या. रंभा उर्वशी या ठिकाणी उतरावे अशा सुंदर असणाऱ्या गवळणी दिसू लागल्या. त्या ठिकाणी सुंदर असे वस्त्र धारण केलेले होते, गळ्यामध्ये मोत्यांच्या माळा घातलेल्या होत्या आणि असणारे कानामध्ये झुमके होते त्या ठिकाणचे, काना असणाऱ्या बांगड्यामध्ये असणाऱ्या सुवर्णाच्या घातलेल्या होत्या, पायात पैंजण छुन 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 असा आवाज यायचा. असं वाटायचं की खरंच असणारे देवगण उतरल्यात की काय स्वर्गातून, कोण असते रे ही अप्सरा. अशा असणाऱ्या गवळणी कित्येक जन्माचं पुण्य त्यांच्यासोबत होतं म्हणून असणाऱ्या गायन असणार करणाऱ्या ती श्रुती होत्या आणि असणाऱ्या ती काय केल्या त्या कृष्ण भगवंताच्या प्राप्तीसाठी आणि मनुष्यरूप धारण करून गोकुळामध्ये अवतरलेल्या होत्या. आणि असं करत असणारा त्या ठिकाणी मग वनभोजनासाठी गेले आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्वजण मिळून त्या ठिकाणी बसले आणि गोवर्धन डोंगराची असणारी पूजा करू लागले. पाची पक्वान सोबत घेतलेली होती त्या ठिकाणचे, फुलं पुष्प हार दही दूध लोणी आणि असणारं मग सगळ्यांनी म्हणून त्या ठिकाणी काय केलं तर गोवर्धन डोंगराची असणारी पूजा केली, आरती केली त्या ठिकाणी. आणि केल्यानंतर गोवर्धन डोंगराला एवढा मोठा आनंद वाटू लागला पर्वताला की माझी पूजा केली, माझी पूजा केली भगवंतानी म्हणून. आणि असणारे मग चौभुज मूर्ती शंखचक्र गदा हातात घेतलेली आणि ती ठिकाणी उभा टाकली. अशी उभा टाकल्यानंतर सगळ्याला असा आनंद वाटला. घनश्याम सावळा मेघ मेघश्याम असणारा सुंदर असणारा भुवन सुंदर असणारा हा कृष्ण परमात्मा उभा टाकला. विष्णू किती छान असणारा हा तो पर्वत आहे. आणि आपण काय करताव, इंद्राची पूजा करताव, इंद्रानं आपल्याला कधी दर्शन सुद्धा दिलेलं नाही आणि आपण काय करताव, इंद्राची पूजा करता, इंद्र आपल्याला काय देते, असा सरा आनंद वाटू लागला त्या ठिकाणी. आणि मग भोजनाला सर्व मिळून बसले त्या ठिकाणी, गोलाकार बसले आणि बसल्यानंतर त्या ठिकाणी मग गोवर्धन पर्वत सुद्धा स्वतः मनुष्य रूपामध्ये आला आणि त्यांच्यासोबत भोजन करू लागला. असा आनंद त्या ठिकाणचा होता की ब्रह्मदेवाला सध्या आनंद वाटावा, इंद्राला सध्या फिक्के वाटावं की काय गोपाळ असतील, काय प्रेम असेल ह्यांचं, कृष्ण भगवान काय प्रेम करत असतील ह्या गोपाळावर. अशा प्रकारे मग नृत्य करू लागले असणार त्या ठिकाणी विश्रांती घेतली, पुन्हा गायन करू लागले, नाचू लागले, मोरपिशी घालू लागले कोण असणारे गाई राखू लागलं, कोण वासराला सांभाळू लागलं आणि कोण असणारं झाडाखाली जाऊन बसलं. अर्जुन वृक्ष असणारं त्या ठिकाणचं, डाळिंब होते त्या ठिकाणचे, रक्तवर्ण चंदन सुवास सुटला, जाई जुई मोगरा अशा अशा भुवन सुंदर अरण्यामध्ये त्या ठिकाणी किती तर सुंदर अरण्य होतं आणि त्या ठिकाणी असणारी पूजा करण्यासाठी गेलेले होते. मग विश्रांती घेतली. आता झाले सायंकाळचा टाईम आणि आता काय करावं तर आपण असणारं प्रदक्षिणा घालावी ह्या विचार करून वासरगाई पुढे, त्याच्या पाठीमागे गोपाळ गवळणी गवळी सगळे असणारे. इंद्राला राग आला आणि इंद्राने म्हणले आज माझी पूजा करायचं सोडून हिने गोवर्धन डोंगराची पूजा केली, आता काय करावं म्हणून असणार म्हणलं आता ह्यांना शासन केलं पाहिजे, शिक्षा दिली पाहिजे काहीतरी असे म्हणून त्यांनी मेघराजाला आज्ञा दिली त्या ठिकाणची. आणि कडकडाट सुटला, विजा लोवू लागल्या, कडकड कडकड कडकड, वारात सुटला, धो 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 पाऊस सुरू झाला. कुणालाच काही कळना गेलं. वासरं भिवू लागले, हंबरडा फोडू लागले आणि गाईच्या असणाऱ्या कुशीमध्ये जाऊन बसलाले. लहान लहान बाळं आईला हुडकू लागले, कुणाचं कुणाला काहीच दिसेना. इतका मोठा पाऊस पडलेला जोराचा की हत्तीच्या जशा असणारे सुंडात्या तशा धारा अशा वरसू लागल्या. शिळा जशा पडावे तशा असणारे मोठमोठे असणारे पर जी होते जशा गारा पडत्या तशा प्रकारे पर्वत असं पर्वतावरून खाली येऊ लागल्या. काहीच कुणाला कळना गेलं, सगळे गोंधळून गेले. त्यावेळेस सगळं असणारं मग वाटलं कालियाचं मर्दन करणारा हा परमेश्वर असणारा तीनशे शंभर कोस असणार त्या ठिकाणी अग्नी लागली होती, ती असणारी भगवंतांनी गेली. आग बघ किशी मारणारा आणि ह्याच्या पलीकडला कोणता देव असणारा, हेच श्रेष्ठ आहे कृष्ण भगवान. म्हणून गोपाळ गवळणी असणाऱ्या शरण गेल्या. कृष्णा तुझ्या वाचून आमचं रक्षण कर, रक्षण कर, आता कुणीच आम्हाला वाचू शकणार नाही याच्या संकटामधून, आम्हाला तूच एकटा आहेस वाचवणारा म्हणल्याबरोबर असणारे कृष्ण भगवंताने लगेच असणारा पर्वताला उचललं. उचलल्याबरोबर असणारं काय केलं तर त्या ठिकाणी आपली असणारी करगणी घेतली, एक हातामध्ये बासरी घेतली आणि सगळे असणारे मग काय केले तर असणारे ग पर्वताच्या मध्ये गेले. उचलल्याबरोबर पाऊस नको, वारा नको, ऊन नको, काही नको, सात दिवस असणारं असाच चक्र असता धरावं तसा प्रकारचा असा डोंगर त्या ठिकाणी धरला. आणि मग त्या ठिकाणी सांगितलं गोपाळाला, अरे तुम्ही असणार काय करा, तुम्ही सध्या लई भलाढ्य वीर आहेत त्या ठिकाणचे असणारे, तुम्ही जन्मोजन्मी माझ्यासोबत आहेत, तुम्ही माझं रक्षण करता म्हणून आव मला कुठलाही उचलणार आहे पर्वत एवढा, तुम्ही सगळे माझे गोपाळ एवढे चांगले आहेत म्हणून साठी मी ही उचलू शकलो. आणि मग नंतर गोपाळ एवढा आनंद वाटला, खरंच एकटा कृष्ण कसा काय आपण असणाऱ्या काट्या काढल्या आणि सगळ्या आणि काट्या लावल्या. मग मला गर्व चढला गोपाळांना, सध्या आम्ही असणारा डोंगर उचलला, आम्ही काट्या लावले ता आणि तू कृष्णा फक्त करगणी लावलायस, काय केलायस की तर करगणी लावलायस, म्हणजे आम्ही कंटाळलो उचलून उचलून असं म्हणू लागले. मग त्यावेळेस देवानं सांगितलं, खरंच मी काय करतो, तुम्हीच भलाढ्य वीर आहेत आणि तुमच्यातच जास्त शक्ती आहे, माझ्यामध्ये नाही. मग असणारं करगणी काढली, काढल्याबरोबर कडकड कडकड आवाज आला आणि पर्वत खाली येऊ लागला.
मग आज असणारे देवाची त्या ठिकाणी असणारे शरण गेले असणारे, म्हणाले देवा देवा नाही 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 कृष्णा, चुकलं चुकलं चुकलं, आम्हाला क्षमा कर या ठिकाणची. आणि मग हसू लागले, रडू लागले कोण. आणि मग देवाने मग पुन्हा करगणी लावली. असं सात दिवस चाललं. मग झाल्यानंतर त्या ठिकाणी इंद्राना म्हणले आता काहीच गोकुळ राहिलं नसेल म्हणले, सगळं गोकुळ वाहून गेलं म्हणले, आता काही राहिलं नाही, आता मेघवृष्टी बंद करा म्हणले त्या ठिकाणची. मग मेघवृष्टी बंद केली. असणं सूर्योदय झाला, ऊन पडलं त्या ठिकाणचं. मग सर्व असणारे गोपाळ गायी असणाऱ्या म्हणले आता चला म्हणले, निघा बाहेर म्हणले, आणि आपण काय करू तर जाऊ आता आपल्या गावाला म्हणले. मग असणारे असं दलमजर करत त्या ठिकाणी गोकुळाला आले. आल्यानंतर बघते तर काय, गोकुळ जशाला तसं, गोकुळ कुठलंच ही कुणाचं घर मोडलेलं नाही, कुणाचं तोडमोड झालेली नाही, जशाला तसं घर राहिलं, राजवाडा तशाला तसा राहिला. सगळ्याला बघून आनंद वाटला त्या ठिकाणी. आणि मग असणारं मग गर्व कुणाला चालला होता तर इंद्राला चालला होता. इंद्राचा गर्व सगळा हरण झाला. म्हणून माणसानं कधीच गर्व करू नये त्या ठिकाणी, आणि परमेश्वराच्या ठिकाणी तर कधीच गर्व करू नये. का तर हास्यमुखानं त्या ठिकाणी असणारा परमेश्वराचं सतत नामस्मरण करावं, सतत चिंतन करावं, सतत ध्यास करावा परमेश्वराचा. आणि इंद्राज म्हणले आता बाबा म्हणले नाही वैकुंठीचं निदान असणं कृष्ण भगवान आहे तर, आणि आपण चुकलो म्हणले या ठिकाणी, आता कसं क्षमा याचना करायची त्या ठिकाणी, काय करावं लागल, आता कुणाला शरण जावं म्हणून असणार. मग आपले असणारे तेहतीस कोटी देव असणारे होते. इंद्र सगळ्या देवांचा राजा होता, सगळ्या देवाला सोबत घेतलं त्या ठिकाणी. इंद्र वरुण त्या ठिकाणी, मेघराजा त्या ठिकाणी आला, वायू आले त्या ठिकाणी, आणि बृहस्पती आले, गुरु असणारे द्रोणाचार्य, असं सगळे जे असणारे जे होते देवगण, ऋषीगण होते त्या ठिकाणी, गंधर्व होते गायन करण्यासाठी, टाळ मृदंग वीणा सगळेजण असणारे घेऊन मग असणारे आले. आणि त्यावेळेस परमेश्वर कुठं बसलेला होता तर गोपाळ असणारे जवळ अवतीभोवती खेळ होते आणि एक शिळा होती, आणि त्या शिळावर कृष्ण भगवान बसलेले होते. आणि कृष्ण भगवान बसल्याबरोबर इंद्रानं साष्टांग दंडवत घातला. कसा घातला तर एखादं लाकूड जसं पडावं तसं, देवा चुकलं चुकलं माझं मग वे असणार करू लागला. आणि मग देव म्हणले उठा म्हणले इंद्रदेव, काय झाले तुम्हाला म्हणले. म्हणल्याबरोबर सांगितलं, म्हणले माझं चुकलं म्हणले, मी तुम्हाला ओळखलेलं नाही म्हणले ह्या ठिकाणी असणारं. म्हणल्यावर मग लगेच असणारे ऐरावत हत्तीला सांगले आज्ञा दिली आणि गंगेचं पाणी घेऊन आले, यमुनेचं पाणी घेऊन आले, सिंधू नदीचं पाणी आणलं आणि देवांचा असणारा त्या ठिकाणी जलाभिषेक केला. कामधेनूचं दूध घेऊन आले, कृष्ण भगवंताचा अभिषेक केला त्या ठिकाणचा, पुष्प आणले, फुलं आणले, गुलाब आणले, जाई जुई आणल्या त्या ठिकाणी, कमळ आणले आणि असणारं पारिजातकाची फुलं स्वर्गावरून घेऊन आले. आणि सर्व असणारी कृष्ण भगवंताची पंडोपचारी पूजा केली त्या ठिकाणची असणारी. देवाची पूजा केल्यानंतर देव संतुष्ट झाले, स्तुती मांडली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ये गोपाल ये नाथ नारायणा ये वासुदेवा, तुझ्याशिवाय कोणच नाही रे, तू सगळ्यात श्रेष्ठ आहेस. क्षीरसागर क्षीरसागरामध्ये शयन करणारा तूच आहेस, शेषशाही परमात्मा तूच आहेस, तूच राम आहेस, तूच असणारा कोण आहेस तर विटीवर कटीवर हात देऊन विटीवर उभा टाकलेला आहेस आणि तुझ्यापेक्षा कोणीच नाही. माझी असणारी क्षमा याचना असणारी, मी काय करतो, मला चुकलेलं नाही, मला क्षमा करा देवा, अशा असणारी देवाची प्रार्थना करू लागला त्या ठिकाणी. आणि देवाने सांगितले मग तथाच तू आता जावा आणि सुखी असणारा राहावा. म्हणूनसाठी इंद्रदेवाला मग असणारा आनंद वाटला आणि असणारे मग आपले असणारे ऋषीगण मुनिगण घेतले आणि त्या ठिकाणी देव स्वर्गवासी झाले, स्वर्गाला निघून गेले. मग कृष्ण भगवंत असणारं त्या ठिकाणी आपल्या गोकुळाला आपले गाई वासरे घेऊन आले. अशा प्रकारे त्या ठिकाणी आनंद सोहळा नंदराजानं केला. दररोज असणारा संकट आले की नंदराजांनी आनंद सोहळा करायचा. मग आपल्या मोठं संकट आलं तर एवढ्या पावसाच्या संकटातून आपण वाचलो, आपला गोपाळ असणारा गोकुळ तशाला तसं राहिलं, आपले गोपाळ सुरक्षित राहिले, आपले गाई वासरं सुरक्षित राहिले. नंदराजाला आनंद झाला आणि नंदराजांनी मग काय केलं, मोठा उत्सव केला आणि ब्राह्मणाला गाई दान दिल्या, वस्त्र अलंकार दिले, गरीब गरिबांना सांभाळलं. अशा प्रकारे त्या ठिकाणी गोवर्धन डोंगराची जो पूजा करतो तो असणारं त्या ठिकाणी आनंद जन्माचं असणारं पुण्य प्राप्त होतं त्या ठिकाणचं. आणि डोंगर दर्या आता लोक राहू ना गेले तर सगळं साफ करू लागले तर झाडं झुडपं त्या ठिकाणी. पण ही वृक्षवल्ली आम्हा सोयरे, तुका म्हणा देवाने आधी वृक्षवल्ली सोय आम्हा सोयरे देव तुकाराम महाराजांनी म्हणलेत. आणि देवानी सध्या वृक्षवल्ली अगोदर लावले तर पण देवाला विचार केला की ही वृक्षवल्ली लावला आपण, ही वनस्पत्या लागत्यात खरं, पण ह्याला बोलण्यासाठी वाचा नाही, आपल्याला ओळखणारं कोणतरी पाहिजे. म्हणून मग परमेश्वरानं आपली निर्मिती केली त्या ठिकाणी असताना भगवंताने सगळ्या आधी प्राण्याची निर्मिती केली, सगळ्याच्या झाडाची केली, पण माणसाची नंतर केली ओळखल म्हणून. मग माणूस हा परमेश्वराला ओळखतो, झाडझुडपं ओळखत येत का? नाही. मग ऋषीमुनीची केली. अशा प्रकारे त्या ठिकाणी मी गोवर्धनाची पूजा सांगितलेली आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, या ठिकाणी मला कमेंट करा त्या ठिकाणी, म्हणजे असणारं मला आनंद होईल आणि असणारं मग पुढे म्हणजे तुम्हाला कथा सांगण्याची मला उत्सुकता वाढेल. दुसरी मी कथा दुसऱ्या दिवशी घेऊन येणार नाही, कशाची कथा सांगू, दिवसभर माझ्या मनामध्ये आनंद उत्पन्न होईल त्या ठिकाणचा आनंद असणार आहे. आणि पाहिला पाहिला नंदाचा नंदन, आनंदाचा स्कण त्या ठिकाणी ऊर चोंबळणार आहे. आणि असणारा पौर्णिमेचा चंद्र ज्यावेळेस उगवावा आणि त्यावेळेस समुद्राला भरती येते, कधीही समुद्राला भरती येत नाही, तसा एवढा मोठा आनंद आणि मला होईल..